केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज नांदेड इथे भाजपाचे उमेदवार प्रताप चिखलीकर यांच्यासाठी प्रचारसभा घेत आहेत. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी निवडून देण्यासाठी चारशे पारचा संकल्प सोडला आहे, असं सांगून प्रताप चिखलीकर प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील, असा विश्वास अमित शाह यांनी व्यक्त केला. पंतप्रधान मोदी यांनी देशात आणि देशाच्या सीमेवरही सुरक्षितता आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी ठोस उपाययोजना केल्या, असं शाह यांनी सांगितलं.
थोड़ा मौसम बिगड़ गया है, कांग्रेस वालों को लगता है कि मौसम बिगड़ा है, मगर मैं उनको बताने आया हूं, मौसम नांदेड़ का बिगड़ा है, देश का मौसम बहुत अच्छा है, चार सौ पार होने वाली है. नांदेड़ वालों, आपका एक एक प्रतापराव को दिया हुआ वोट सिर्फ नांदेड़ में प्रतापराव को नहीं जिताएगा, दिल्ली में मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाएगा. मोदी जी ने ये दो टर्म के अंदर देश को सुरक्षित किया है, देश को समृद्ध किया है. हमारा अर्थव्यवस्था ग्यारहवें नंबर पर छोड़कर मनमोहन सिंह गए थे, ग्यारहवें नंबर से मोदी जी पांचवें नंबर पर लाए हैं. तीसरी बार प्रधानमंत्री बना दो, हम संसार का तीसरे नंबर का अर्थव्यवस्था बन जाएंगे. इसका.
नांदेड मतदारसंघात चिखलीकर यांचा सामना काँग्रेसचे वसंत चव्हाण यांच्यासोबत आहे. नांदेडमध्ये सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. याआधी शहा यांनी आज मध्य प्रदेशात मंडला आणि कटनी इथे प्रचारसभा घेतल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या भ्रष्टाचार आणि घराणेशाहीचं समूळ उच्चाटन केल्याचं शाह म्हणाले. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली देशात झालेली विकासकामं ही फक्त झलक होती. पुढच्या पाच वर्षात देशाचा विकास त्यांच्या नेतृत्वाखाली होईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.